सकाळी काहीतरी भाषण झाले वाटते इथं, त्याच्यामध्ये विनंती करण्यात आली आहे, शिव्या देऊन नाही राहिला म्हणून. मी यायले शिव्या खायची सवय पडली आहे असा त्याचा अर्थ आहे. मी यायले अन्नही पचत नसेल शिवी खाल्ल्याशिवाय. मला दहावीमध्ये अनिल बाबू मराठीमध्ये डिस्टिंक्शन होतं. शिवी कायले म्हणते, शब्द कायले म्हणते, वाक्यप्रयोग कायले म्हणते, सारं मला समजते. व्याकरण केव्हा कोणतं वापरायचं तेही समजते. आणि हे दहावी पास शहाणपणा सांगते मला शिवी देते म्हणून. बरं, जसे ज्याचे गुण आहे तसं आपण त्याला उच्चारलं तर ते शिवी थोडीच होते. आणि शिवी जर कोणाला दिली त्याच्यावर एफ आय आर होत असते. त्यावर भाषणावर एकही एफ आय आर नाही. बरं, असू दे. हे निवडणूक नगरपालिकेची आहे, हे आपल्या जिव्हाळ्याची निवडणूक आहे. आपले रोजचे प्रश्न जे असते ते सोडवण्यासाठी उमेदवार कसा असला पाहिजे, कसा निवडून दिला पाहिजे, त्याच्यासाठी हे निवडणूक आहे. या गावामध्ये पंधरा वर्षापासून तुम्ही जे निवडून पाठवले आहे त्याने या गावाचे प्रश्न सोडवले नाही, म्हणून त्याने इथं ऑनलाईन सभा घ्यायला लागते, ऑनलाईन उत्तर द्यायला लागते. लीजचे प्रश्न सुटले म्हणून. बरं, सुटले मग हे ना आज सांगितलं सीएम साहेबांनी तिथं ऑनलाईन सांगितलं का सीएम म्हणजे जे काही लीजचा प्रश्न असेल तो मी सोडवणार. हे नाही सांगितलं का कोणाची सत्ता आल्यावर सोडवणार. तुम्ही माझी जरी सत्ता आणून दिली तरी सीएम साहेब सोडवणार असा त्याचा अर्थ घेतला तर काही गैर होत नाही. सीएम कोणत्या पार्टीचा असते का? आमदार कोणत्या पार्टीचा असते का? मंत्री कोण्या पार्टीचा असते का? तुम्ही जर सत्ता कोणाच्या हातात दिली तर तो तुमच्यासाठी कार्य करणारा आहे का नाही आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरणारा आहे का नाही आहे, तुमच्यासाठी काम करणारा आहे का नाही आहे, का दिवस निघाल्यापासून ठोकणाऱ्या मारणारा आहे, याची तुलना तुम्ही मतदानाच्या आधी केली पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो का जे पंधरा वर्ष तुम्ही चुका करत आले त्या चुका पुन्हा करू नका. मी एक वचनी माणूस आहे, मी वचन देतो ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, जे वचन देतो ते पाळण्याचा प्रयत्न करतो, जे वचन देतो तेच वचन देतो जे मी पूर्ण करू शकतो.
या गावामध्ये अनेक प्रश्न या सत्तेमध्ये प्रलंबित आहेत. लीजचा प्रश्न असेल, लीजचा कोणता प्रश्न आहे? तुम्ही अध्यक्ष राहिले व्यापारी संघाचे, काही वर्ष तुम्ही व्यापारी संघाचे अध्यक्ष होते आणि लीजमध्ये हे पूर्ण बाजार लाईन येते, काही प्रलंबित आहे? तुम्ही ज्या ज्या सीओ कडे ज्या ज्या लीजचे प्रश्न घेऊन गेले त्या रिन्यू नाही झाल्या, झाल्या का नाही झाल्या? हे खोटे प्रचार करणारे लोक, हे खोटं नाटक सांगणारे लोक, हे कोळे आहे ना सुधाकर कोळे, हेही माझे मित्र आहे, माजी आमदार, त्याच्या लग्नात गेले होते, तिथे येईन तिथं निवेदन दिलं म्हणून ऍक्टिंग करून व्हिडिओ फोटो काढलाय. लग्नात निवेदन देते का कोणी? म्हणजे दिखावा, नाटक. अरे एवढाच कळवळा होता तर पंधरा वर्षात लीजचा प्रश्न काऊन नाही सोडवला तुम्ही? एवढंच जर समजत होतं का सारी सत्ता आपलीच आहे, कधी अनिल बाबूकडे होते, कधी भाजपमध्ये गेले होते, कधी मधात कंदील घेतला, तरी तुम्ही त्याच्या याच्या सत्तेच्या मागं फिरत राहिले. मग सत्तेमध्ये असताना तुम्ही नागर नगरपालिकेची सत्ताही भोगली, तेव्हा तुम्ही काऊन नाही प्रश्न सोडवले? हमको विकास करना है, हम विकास करते हैं, विकास हमारे सिवाय हो नहीं सकता. त्यांनी सांगितलं कोणा का कमळावर बसून लक्ष्मी येते, म्हणजे काय लक्ष्मी वाटणार आहे का तुम्ही? काय भाषण करून राहिले? आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये इलेक्शन कमिशनचं लक्ष आहे का नाही आहे? लक्ष्मी येते म्हणजे काय पैसे वाटणार आहे का? वाटा. माझ्या गावचा नागरिक मतदार हा विकाऊ नाही आहे हे मला माहित आहे. माझा गाव माझ्या पाठीशी उभा आहे. मी ज्या ज्या वार्डामध्ये चाललो आहे तिथे एकच नारा आहे, भाऊ सीट आली आहे, फरक किती आहे हा तीन तारखेला दिसणार आहे. गाव इमानदार आहे, विकाऊ नाही आहे. गावाला बदल पाहिजे आहे, हे वातावरण आहे. सकाळी तीनशे रुपये रोजानं बायान माणसं आणले तरी एवढे लोक नव्हते. इथून शेवटचं टोक दिसत नाही, इकडे लोक आहे, याही साईडला लोक आहे, आणि एकही माणूस एकही रुपया न देऊन आलेला आहे. या गावामध्ये पंधरा वर्षापासून अनेक प्रश्न आहेत. हे सांगते विकास केला, हे सांगते खूपच याईनं काम केलं. याईनं जे समोरचा रस्ता आहे त्याच्यामध्ये डिवायडर होतं अनिल भाऊ, पहा पहिले एवढं होतं, मग पुन्हा त्यानं विकास केला ते एवढं झालं, मग पुन्हा विकास केला त्याने त्याच्यात गवत लावलं, मग पुन्हा विकास केला गाय गवत खाते म्हणून जाळी लावली, मग पुन्हा विकास केला जाळी काढली गवत काढलं चौकडी टाईल्स शेकर टाईल्स लावल्या, मग पुन्हा विकास केला त्यानं ते टाईल्स काढलं आणि त्याच्यात झाडं लावली, त्याला पाणी टाकलं. मी त्याला म्हटलं का झाडं मोठे झाल्यावर जे रस्त्याच्या मधोमध आपण लाईट लावले आहे त्याचा अंधार पडून उजेड पडणार नाही, ते यायला उजेड पडायचंच नाही आहे, यायला अंधारातच तर करायचं आहे सारं काही.
हे उजेड पडणार नाही तो आपण खंबे बदल लेंगे म्हणे. खंबे एक वेळा येईल झाडाला पाणी टाकू टाकून, गवताले पाणी टाकू टाकू सोडवले आणि ते खंबे बदलाचं काम पडलं. यायला एक काम दहा वेळा केल्याशिवाय मन भरत नाही, कारण ठेके घरात राहते आणि घरातून कमाई होते. आणि तुम्ही जर दहा वेळा एकच काम करत असाल तर तुम्ही विकास केला म्हणाल का त्याला? गावाच्या गल्ली बोळात जा, पूर्ण गाव ओसाड पडलाय, कचरा पडलाय आणि वस्त्याचे हाल हाल आहे. हे विकासाच्या गोष्टी सांगणारे, हे जे इथं डांबर पडला आहे ना, डांबराचा लेअर आहे, ह्या मुंबईमध्ये पडते, हे माझ्या कारकिर्दीमध्ये सँक्शन झालेलं आहे. हे सिमेंटचे रस्ते उखडत होते, यायचे काळे धंदे केलेले, भ्रष्टाचार केलेले या डांबराखाली मी झाकले आहेत. आणि हे इमानदारीचं काम माझी सत्ता नसताना दुसऱ्यानं केलं. यायच्याच भाऊबंधाने ठेका घेतला आणि त्यांना केलं, पण माझं इस्टिमेटच इतकं स्ट्रॉंग होतं का त्याचा चिपुराही उघडून नाही राहिला. मी आता तुम्ही तुम्ही जर आमच्या हातात सत्ता दिली तर कदाचित ठेकेदार तेच राहील. मी नाही निवडत ठेकेदार, जो लोएस्ट येते त्याला ठेका भेटते, जो लोएस्ट येईल कदाचित ठेकेदार तेच राहील. पण माझ्या धाकामुळे, या बॉडीच्या धाकामुळे इमानदारीनं काम करा लागेल. आणि इमानदारीनं काम केलं दहा ते पंधरा वर्ष काम टिकत असते, त्याचा चिकुराही उघडत नाही. यायचे तर दरवर्षी रस्ते घोटा लागतो. काही ठिकाणी त्या रेवतकर लेआउटमध्ये आता आठ दिवसात रस्ते घोटले, मतदान पाहिजे म्हणून. आतापर्यंत झोपले होते. जसा माणूस सापडून तसे आश्वासन देते. जसं इलेक्शन आलं का त्याचं कॅबे कॅबेज झाले हे विसरून जाते. इलेक्शन आलं का खांद्यावर हात ठेवते, त्याची भाषा ताबडतोब इलेक्शन आल्यावर बदलते. याईनं या गावामध्ये कोणता विकास केला मी तुम्हाला सांगणार. या गावामध्ये चौऱ्याहत्तर मध्ये वीरेंद्र बाबूच्या हाती सत्ता आली होती. वीरेंद्र बाबूच्या हाती सत्ता आली तेव्हा तीन शाळा होत्या नगरपालिकेच्या. वीरेंद्र बाबून विकास करून त्या तीनच्या तेरा शाळा केल्या, एक कॉन्व्हेंट केली चौदावी. आणि माझी सत्ता जेव्हा या गावानं दिली तेव्हा मी इथं अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज उघडण्याचा प्रयत्न केला, उघडलं. एवढ्याचसाठी का वीरेंद्र बाबूची जी इच्छा होती, गरीबातला गरीब पोरगा कमी फी मध्ये शाळेमध्ये शिकला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, प्रायव्हेट स्कूल उघडले नाही पाहिजे. याच्या कारकिर्दीमध्ये सगळ्या प्रायव्हेट स्कूल सुरू झाल्या आहेत. प्रायव्हेट शाळा अतोनात फी आहे तिथं. गरीबातला गरीब पोरगा या शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये शिकला पाहिजे म्हणून मी अकरावी जे उघडली त्याचं सव्वा चार हजार साडेचार हजार रुपये फी ठेवली होती. याने त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला. कन्सेप्ट नावाच्या स्कूल सोबत टायअप करून दोन दोन लाख रुपये विद्यार्थ्यापासून वसूल केले. हे फी वाढवून फक्त श्रीमंताचं पोरग तिथं शिकू शकते, गरीबाचं झोपडपट्टीतलं पोरग तिथं शिकू शकत नाही. या विकास त्यानं केला.
आणि ज्या शाळा यायच्या कारकिर्दीमध्ये बंद पडल्या होत्या त्या अकरा मध्ये मला जेव्हा सत्ता या नागरिकांनी दिली तेव्हा मी त्या अर्ध्या शाळा सुरू करण्याचे प्रयत्न केले. आज पुन्हा काय परिस्थिती आहे? आज नऊ वर्षापासून इलेक्शन नाही आहे, आहे का? नऊ वर्ष सत्ता यायच्या पाशी आहे, कारण वरची सत्ता यायच्या जवळ, प्रशासकही यायचाच आहे, सीओ यायच्याच मतानं काम करते, याच्याही आधी यायची सत्ता होती. यायनं विकास जर केला म्हणते तर एक नंबर शाळा बंद काऊन पडली? चार नंबर शाळा बंद आहे, आहे पाच नंबर बंद आहे, सहा नंबर बंद आहे, आयडीपीच्या सात नंबरच्या दोन्ही शाळा बंद आहे. आठ नंबरचे बारा विद्यार्थी एक नंबर मध्ये शिफ्ट केले, आठ नंबर बंद आहे. नऊ नंबर मध्ये बावीस विद्यार्थी आहे, दहा नंबर बंद आहे, अकरा नंबर बंद आहे. यावेळी विकास यायच्या शिक्षणाचा. ज्या वीरेंद्र बाबून गरीबातला गरीब पोरानं पेपर वाचला पाहिजे, या देशामध्ये काय घडून राहिलं त्याचा अपडेट सकाळी घेतला पाहिजे, म्हणून जे वाचनालय उघडले या यायनं ते वाचनालयचे वाचनालय सगळ्या मोहल्ल्यातले बंद केले. या यायचा विकास आहे. तुम्ही माझी सत्ता जर आणाल तर या गावामध्ये एक सीबीएसई स्कूलचं पॅटर्न सुरू आहे आजकाल, त्याच्याकडे धाव लोकांची इंग्रजी मीडियमकडे जास्त आहे. सीबीएसई स्कूल उघडण्याचं नगरपालिकेचा मानस आहे, ते उघडून दाखवणार. जे मरतछाया या शाळेवर आलेली आहे त्या शाळा पुन्हा रिवाईव्ह कशा होतील, तिथं पटसंख्या कशी वाढेल याचे प्रयत्न करू. मराठी मीडियम मध्ये ऍडमिशन नसेल भेटत तर लोअर इंग्लिश तिथं सुरू करून लोअर इंग्लिश मध्ये ऍडमिशन घेऊ. पटसंख्या वाढली तर शिक्षक लागते, रोजगार आपोआपच तयार होते का नाही भाईजी? मागच्या वेळी आपण असाच रोजगार दिला होता. पटसंख्या वाढवायचे टार्गेट आपण मास्तरांनी दिले होते, मास्तरांनी ते टार्गेट पूर्ण केले, विद्यार्थी वाढले म्हणून शिक्षक वाढवा लागले. मग आपण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक लावले, लावले होते का नव्हते लावले? हे गाव सफाईसाठी बाजू सफाई कर्मचारी कमी पडते म्हणून एवजदार घेतले, तेही नवीन लावले, त्याला सुद्धा एवजदारीमध्ये काम दिलं. हे रोजगार देण्याचं काम मी केलं आहे त्या काळामध्ये. आणि या नगरपालिकेमध्ये वीरेंद्र देशमुखांनी जर नोकऱ्या दिल्या असेल शेकडो, तर मी सुद्धा नोकऱ्या देऊ शकतो हे म्हटलं होतं, म्हणून मी या पद्धतीनं काम दिलं. आणि जे चरणसिंगच्या काळामध्ये पार्क ठेक्यानं देत होते आणि एकाच ठेकेदाराले हबीब नावाचा कॉन्ट्रॅक्ट देत होते, पस्तीस का चाळीस लाख रुपये त्याला ठेका देत होते पस्तीस पार्क सांभाळायचा, त्याने पाणी म्युन्सिपाल्टीचं टँकर टाकलं. म्हणजे काय, फुकटात पैसे घे, बिल काढ, आधे तेरे ना आधे मेरे, चालू दे. हे बंद करून मी माझ्या हाती जेव्हा तुम्ही सत्ता दिली तेव्हा पस्तीसही पार्कासाठी नवीन जे होतकरू पोरं आहे, ज्याच्याजवळ रोजगार नाही आहे, शिकून तयार आहे, कास्तकाराचेच पोरं आहे, अरे ज्याला बगीचे पोचता येते, ज्याला बगीचे फोडता येते, ज्याला पेरणी करता येते, त्याला साधं गवत नाही उगवता येत का?
पस्तीस नवीन पोराच्या हातात मी पस्तीस पार्क दिले, पस्तीस जणांचं कुटुंब पोसलो आणि हे एकाच जणाचं कुटुंब पोसत होते. या पद्धतीनं रोजगार उपलब्ध करण्याचं काम माझ्या सत्तेमध्ये केलं होतं. आणि मी जे आजही बांधकाम केलंय, जिलबी चाळ असेल नाही तर शिंपी चाळ असेल, चिपुरा सुद्धा निघाला नाही आहे. नाही तर याईनं जे शाळा बांधली, सहा नंबर शाळा, हे एवढ्याल्या भिंतीत फटा आहे. स्टोरी माहित आहे बाबूरावजी त्याची? मी माझ्या कारकिर्दीमध्ये ई लर्निंग सुरू केलं. ई लर्निंग सुरू केलं म्हणजे डिजिटायझेशन केलं. जो शिकला असेल त्याला समजते डिजिटायझेशन कायले म्हणते तर. म्हणून यानं माझी सत्ता गेल्याबरोबर जे बिल्डिंग होती ते पाडून टाकली. काय करून राहिला म्हटलं तर डिजिटल स्कूल बांधून राहिलो म्हणे. जसा काही ह्या चिप्स लावणार होता तिथं इलेक्ट्रॉनिकच्या आयसी वगैरे. बिल्डिंग काय ना बनते, गिट्टी, रेती, माती, सिमेंट, याच्या पलीकडे काहीच नाही लागत. मग डिजिटल स्कूल बांधून राहिलो म्हणजे काय? बरं, इतकी डिजिटल बांधली का ज्या कोरोनाचा काही जणांना आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला, त्या कोरोनाचं सेंटर तिथं पारडसिंग्याले होतं. ते पारडसिंग्याचं सेंटर आणि येईल तिथं जावं लागेल, फालतूच कोरोना यायले होऊन जाईल बा, या धाकान ते सेंटर बंद करून टाकलं, लोकांची सेवा करणं बंद करून टाकलं. म्हणजे लोक कुठं जाईल? एस डी ओ साहेबांनी आम्हाला फोन केला का कसं करायचं काय करायचं, आम्ही त्याला सुचवलं का यायनंच नवीन शाळा बांधली आहे सहा नंबर, तिथं तुम्ही कोरोनाचं सेंटर उघडा. म्हणून ते पाहणी करायला गेले, ते त्याचा फोन आला तिथूनच, साहेब म्हणे कोण बांधली जी म्हणे शाळा? म्हटलं काहून? कोरोनानं नंतर पडन मरण म्हणे लोक, भीत पडन तर ताबडतोबच मरतील म्हणे, इतकं सुंदर कन्स्ट्रक्शन आहे म्हणे तिथं. म्हटलं आता काय उपाय आहे, तुम्ही सेंटर उघडा, आपण बेड भाड्यानं आणू, कसेही आणू आणि ऑक्सिजनची उपलब्धता करू, कमीत कमी हॉस्पिटलमध्ये बेड भेटायच्या आधी काही पर्यायी सोय असली पाहिजे म्हणून आम्ही तिथं सेंटर सुरू केलं. ते सेंटर बंद पडलं, याची डिजिटल स्कूल तर सुरूच झाली नाही, विद्यार्थी त्याच्या शाळेमध्ये होतच नाही. पण त्याच्यानंतर एक घटना धंतोलीमध्ये घडली, कुत्र्यानं लचके तोडून एक पोरग मारलं, त्याच्यामध्ये कुत्र्याची नसबंदी करायसाठी या शाळेचा निवड झाला. तेव्हापासून त्या शाळेचं नाव सहा नंबर शाळा नाही, कुत्र्याची शाळा आहे. म्हणजे कुत्रे पोसासाठी यांनी इतके लाखो रुपये खर्च केले. हे या पद्धतीचा विकास पाहिजे का तुम्हाला? कुत्रे शिकवायचे शाळेत, कोरोना शिकवायचे? हे असे भिंडोक माणसाच्या हाती तुम्ही सत्ता देता. तुम्ही जर आमच्या हातात सत्ता दिली तर या गावामध्ये एक महिलांसाठी स्पेशल जिम उघडण्यात येईल, मी तुम्हाला वचन देऊन राहिलो. कारण आपल्या इच्छा बाया काही एवढ्या फॉरवर्ड नाही का जेंट्सच्या सोबतच व्यायाम करायला जातील. शिफ्टमध्ये ते जाऊ शकत नाही. म्हणून एक स्पेशल जिमच महिलांसाठी आपण पोरीसाठी महिलांसाठी अलग करू, हे तुम्हाला मी वचन देतो. या गावामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या करायच्या आहेत. या गावात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल तर तो पार्किंगचा आहे. या बाजारामध्ये या बाजारामध्ये मोठं पार्किंगचं संकुल बांधून जे दुकानदार आहेत त्यांनाही सुटसुटीत रस्ता मिळाला पाहिजे, जे गावातून येणारे लोक आहेत त्यांनाही सुटसुटीत रस्ता मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे पार्किंगचं निर्माण करू. आणि जे टपरीवाले आहेत, जे ठेलेवाले आहेत, त्याला जो कोणी येते त्याला उचलण्याच्याच मागं राहते. कधी नवीन पी I येते हो त्याच्या मागं भिडते, कधी नवीन सीओ येते हो त्याच्या मागं भिडते, कधी इलेक्शन येते तर ते त्याच्या मागं भिडते. उठा साले यहाँ से, नहीं तो वोट दे मेरे को, होते ना. हा प्रश्न नेहमीसाठी सोडवण्यासाठी जसे मी बाजार म्हणजे त्या ग्रामीण रुग्णालयाच्या बाजून पाच पाच हजारात दुकानं दिले होते, तसे टपरीवाल्याला वचन देतो. तर त्याच्यासाठी मी ते स्लॅब बांधलं होतं पार्किंगचं. पार्किंगचं मान्यता आहे त्याला, आणि त्याची मान्यता आता त्याच्यात आपण अप्लिकेशन गव्हर्नमेंटकडे करू, आपल्या जवळ सत्ता आली म्हणजे. आणि तिथे एक व्यापारी संकुल उघडू जिथं दहा दहा हजारामध्ये पाच पाच हजारामध्ये गरीब टपरीवाल्याला दुकानं देऊन देऊन टाकले, या महागाईच्या काळात देऊन टाकले. आणि एवढ्यासाठी का या बाजारात येण्या जाणाऱ्यांसाठी अडचण नाही झाली पाहिजे म्हणून. हे इच्छे उचलूनही आपण तिकडे ठेवू शकतो, ठेवू शकतो का नाही ठेवू शकत नाही. बाईजी करायची मनात तयारी राहिली तर काही करू शकते माणूस. करायचंच नसेल, सत्ताच भोगायची असेल, मालच कमवायचा असेल तर तुमच्या आमच्या प्रश्नाशी काही लेनदेन राहत नाही. आम्ही लोकांसाठी झटणारे आहे, आम्ही लोकांसाठी भांडणारे आहे, लोकांसाठी रस्त्यावर उतरणारे आहे. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. तुम्हाला एक वचन दिलं होतं गुजरी चौकाच्या सभेमध्ये का मी याच्यानंतर तंबाखू खाणार नाही, तर लोकांची शपथ घेतली म्हणून ते शपथ पाळली, त्याच्यानंतर तंबाखूला हात लावला नाही. अनिल भाऊ इतका वचन पाळणार आहे आम्ही. त्याच्यानंतर माझी सत्ता तुम्ही दिली होती, त्याच्यानंतर माझं डिस्क्वालिफिकेशन झालं. मला तुम्ही न्याय द्या, कोर्टानं न्याय दिला नाही, कोणच न्याय दिला नाही, मी हतबल झालो. मला वाटलं तुम्ही न्याय द्याल म्हणून मी आपली टीम उभी केली. त्या टीम उभी केली आणि ते तुम्ही त्याच्यातून उत्तर द्याल मतदानातून अशी अपेक्षा होती मला, आणि तुम्ही माझी पुन्हा सत्ता द्याल वर्षभरासाठी, हे मला अपेक्षा होती, पण ते तुम्ही पाडले. त्यातले दोनच निवडून पाठवले, बाकीचे पाडून टाकले. त्याच्यानंतर इलेक्शन झालं, त्याच्यानंतर माझी बायकोही पाडली, तुम्ही पाडली. तेव्हा मी तुम्हाला वचन दिलं होतं गुजरी चौकात, राहुल देशमुख याच्यानंतर नगरपालिकेचा उमेदवार म्हणून तुमच्या दारात मत मागायला जिंदगीभर येणार नाही.
पण आताही संधी होती नगरपालिकेचा उमेदवार बनायची. सारेचं म्हणणं होतं याच वार्डातून उभे राहा तुम्ही, कोणत्या त्या धंतोलीच्या वार्डातून या नाही, धंतोलीच्या वार्डातून, धंतोलीच्या वार्डातून तुम्ही असले पाहिजे. तुम्हाला जर बळकट आपला पक्ष करायचा असेल, पॅनल आपलं बळकट करायचं असेल तर तुमच्यासारखा बोलणारा वा भांडणारा तिथं माणूस पाहिजे आणि तो तिथं सभागृहामध्ये गेला पाहिजे. म्हटलं नाही, मी लोकांना वचन दिलं आहे, एक दिली तिचीच तर इच्छा नव्हती आणि तिलेच तर उभं करायचं नव्हतं, तरी तुम्ही म्हटलं का खर्चा एक पाहिजे म्हणून दिली एक कॅन्डिडेट, दुसरा कॅन्डिडेट मी देणार नाही, मी उभा राहणार नाही, मी अजूनही उभा नाही राहिलो. तुमच्यासाठी इथं नगरपालिकेमध्ये मत मागायला मी दोन हजार अकरा मध्ये आलो होतो, तेव्हापासून माझ्या स्वतःसाठी मत मागायला मी तुमच्या दारात आलेलो नाही. त्याला आज चौदा वर्षाचा काळ झाला आणि पुन्हाही येणार नाही. पुन्हा एक शब्द देतो, आता पुन्हा पाडा केले, माझ्या घरातून एकही माणूस उभा राहणार नाही म्युनिसिपालिटी. तुम्हालाच नाही पाहिजे, तुम्हाला काय आग्रह आहे? मला काय सत्ता चाटाची आहे का? ते सत्तेविषयी मला काही प्रेम आहे का? मग तुमचा कळवळ आहे, तुमचे प्रश्न सोडवा वाटते. स्वतः एकटं राहून सोडवू शकत नाही, सत्तेची साथ असली तर ते प्रश्न सोडवणं सोपं जाते. सत्ता जर असली तर आपल्या मताने ठराव घेऊ शकतो, आपले प्रश्न सोडवू शकतो. त्याच्यासाठी आग्रहाची विनंती असते तुम्हाला का आम्हाला निवडून द्या. या याच्यासाठी आम्ही बोलतो, याच्यासाठी आम्ही भांडतो. नुसता गावामध्ये निवडून आला पाहिजे आणि सत्ता म्युनिसिपालिटीची भेटली पाहिजे, मग मी ठेकेदारी करीन आणि मग मी विकास करीन, मग मी बांधकाम करीन, एवढ्या पुरत्याच नगराध्यक्ष असते. अरे तुम्ही समाजसेवक आहे, या गावावर गावामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्याच्यावर तुमचा वचक असला पाहिजे. या गावामध्ये गुंडागर्दी होत असेल तर गुंडावर तुमचा वचक असला पाहिजे. तुम्ही जर समाजसेवक आहे तर तुमचा या अवैध धंद्यावर वचक असला पाहिजे. जे सट्टापट्टी चालू आहे त्याच्यावर वचक असला पाहिजे. नुसते कोणतेही निवडून दिल्यानं होत नाही. बरबाद तुमची पिढी होऊन राहिली आहे, गांजात तुमची पिढी फुकून राहिली आहे, इथं सट्टापट्टी तुमची नवीन पिढी लावून राहिली आहे आणि बरबाद तुमचे कुटुंब होऊन राहिले आहे. माझ्या बापाचं काही नाही चाललंय. आणि हेच मी आठ दहा दिवसापासून बोलून राहिलो का गांजाचं प्रमाण या गावामध्ये जास्त आहे, त्याची दखल त्या पोलिसांना घेतली तर त्या पोलिसांचंही कौतुक करावं असं वाटते. पण त्यानं जे पकडले आहे ते फक्त मोहरे आहे, कुणाच्या इशाऱ्यावर चालणारे आहे हा तपास करण्याची गरज आहे. त्याच्यावर एसआयटी बसवायची असेल तर बसवली पाहिजे. नुसते तेवढेच नाही, हे भाजपचे जे सत्ताधारी आहे आणि भाजप यायला पाहिजे आहे तर याच्या जवळ जर पैसे असेल, मोठमोठ्या गाड्या येत असेल, मोठमोठे बंगले जर हे बांधत असेल तर कोणीच मेहनतवाला एवढं काही कमावू शकत नाही. यायनं कुठंतरी तोंड काळा केला आहे, हे शंका आपल्या मनात आली पाहिजे. आणि हे आता सट्ट आपल्या गांजा पकडला एका सरपंचाजवळ एवढे पैसे कुठून आले, बंगला कुठून बांधला, प्रत्येक खोलीत एसी कुठून लावला, हे चर्चा त्या डोरली भांडवलकरमध्ये आहे. आणि त्याचे हित संबंध गडापर्यंत येते का अजून कोणापर्यंत येते का स्टेशनापर्यंत जाते, हे याचा सखोल अभ्यास झाला पाहिजे आणि त्याचा गुन्हेगार जो असेल त्याला अटक झाली पाहिजे, तरच आपल्या गावामधल्या अवैध धंद्याचा वचक बसन. आणि हे निवेदन देण्यासाठी अनिल बाबून आम्ही तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो का कोणाच्याही प्रेशर मान्य करू नका, कोणाचंही प्रेशर येईल तर झिटकारून लावा का आम्हाला इकडून तिकडून फोन येऊन राहिले, आमचा तपास सुरू आहे, आम्ही इमानदारीनं तपास करू आणि जो दोषी असेल त्याला आम्ही अटक करू, हे वचन घेतलं पोलिसांकडून, तेव्हा तिथून वापस आलो. या पद्धतीचं काम पाहिजे का नाही पाहिजे?
पाहिजे.
तर चालू द्यायच्या गुंडागर्दी गावात, अवैध धंदे गावामध्ये, पिढी बर्बाद करण्याचं काम सुरू आहे. या गावामध्ये सीसीटीव्ही लावू आम्ही, जसा शब्द दिला तसंच. या मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये जेवढे वाचनालय बंद होते किंवा ते सुरू करण्याचा प्रयत्न करू आणि नवीन वाचनालय सुद्धा नवीन एरियामध्ये, रेवणकर लेआउट आहे, अजून कोणते लेआउट नवीन झाले आहे, तिथं वाचनालय सुरू करण्याचा आमचा मानस आहे. तिथं ई लायब्ररी सुरू झाली पाहिजे, दलित साहित्य वाचायला भेटलं पाहिजे, इतिहास शिवाजी महाराजांचा खरा वाचायला भेटला पाहिजे. आर एस एसच्या लायब्ररीत भेटते खोटा इतिहास वाचायला तो नाही भेटला पाहिजे, खरा जो इतिहास आहे तो वाचायला भेटला पाहिजे. ते पुस्तकं विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध राहिले पाहिजे. जे स्पर्धा परीक्षेमध्ये बसत असतील त्या पोरांसाठी स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं सुद्धा फुकटामध्ये अवेलेबल असले पाहिजे. हे जर लायब्ररी तशी तयार करायची असेल तर आम्हाला निवडून द्या, आणि रस्त्यावर रस्तेच घोटाचे असेल तर आहे गावात पडलेले ठेकेदार काही निवडून द्या. हे अनिल बाबून सांगितलं का ते गळावरच माझ्याकडे होतं, तुमच्याकडे होतं, तुम्हाला सदस्य पदाची तिकीट मागे, तुम्ही त्याला सदस्य पदाची तिकीट नाही दिली म्हणून ते चरणसिंगकडे गेलं. चरणसिंगनं त्याला सदस्य बनवलं, सदस्यावर त्याचं मानलं नाही, त्याला सभापती व्हायचं होतं, मग सभापती झाला, सभापतीवरही त्याला समाधान नव्हतं, त्याला उपाध्यक्ष व्हायचं होतं, मग उपाध्यक्ष झाला, मग त्याच्यावरही समाधान नव्हतं, चरणसिंगवरच दोन वेळा अविश्वास प्रस्ताव आणला, अध्यक्ष व्हायचं होतं, चरणसिंगचा झाला नाही, मग तो जिल्हा परिषद मेंबर व्हायसाठी माझ्याकडे आला. चाकीत फसते अनिल बाबू कधी कधी होते चुका. मी त्याच्यासाठी तुमच्याशी दोन वेळा भांडलो, दोन वेळा तिकीट नेली, दोन वेळा त्याचा प्रचार केला. तो त्या भाषणात सांगते का एक वाजता उठते, तर एक वाजता उठून त्याचा प्रचार केला होता का सकाळी सात वाजता जावायला जावं त्याच्यासोबत?
हे खोटं नाटक सांगणारे, स्वतःचा प्रचार करून गेला, दोन वेळा निवडून गेला, दोन वेळा तिथं सत्ता भोगली, काय कामं केले, कोणत्या जिल्हा परिषद सर्कलचा विकास केला? याईनं ठेकेदार पद्धती सुरू केली, जिल्हा परिषद मध्ये स्वतःच ठेकेदार झाले. याईनं पैसे इतके कमावले का घरावर कवेलू टाकले ते शोवाले, तिथं डेव्हलपमेंट घराचं द्यायचं होऊन गेलं. या पाच वर्षामध्ये तीन तीन गाड्या बदलल्या. आज पन्नास लाखाच्या गाडीत फिरते, माई गाडी मोठी होती ते लहान होऊन गेली. त्या खेळण्यासारख्या गाडीत हिंडतो मी. ज्याने निवडून पाठवलं त्याच्याजवळ पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या आहे. हे भ्रष्टाचार करून द्यायचं तिथं आटोपलं नाही, आता तिथं स्कोप नाही राहिला, तिथं आरक्षित झाली जागा, म्हणून आता काय करायचं तर नाव पुन्हा बदलवून इकडे आणलं. हे कुणाच्याच बापाचे नाही, हे सत्तेसाठी हपापलेले इकडे तिकडे पळणारे आहे. म्हणून यायला एक मार्ग दिसला का नाही, आता काही झालं मशीन ऍडजस्ट होते का काय होते, वातावरण भाजपच्या विरोधातच राहते, पण निवडून भाजपच येते, म्हणून ह्याच पक्ष बरा आहे, इथं घुसलं तरच आता मोठं पद भेटणार आहे, म्हणून भाजपमध्ये घुसले आणि अध्यक्ष पदाचे स्वप्न पडू लागले. मोठमोठे प्रचार केले, मोठमोठे बॅनर लावले, आता अध्यक्ष तोच होणार आहे असा आविर्भावात उद्घाटन केले, भूमिपूजन केले आणि या गावामध्ये प्रचार सुरू केला. पासा पलटला, जेंट्स लेडीज झालं, नाही फोन उचलला, समीरले फोन लावला, घाललं म्हटलं साडी आता वय उभा काढून दे इच्छा तुझी अध्यक्ष व्हायची. तर हे असे संधी साधू लोक जर तुम्ही निवडून देत असाल तर हे स्वतःचा स्वार्थ पाहणार, तुमच्या आमच्या स्वार्थात फायद्याचा कधीच विचार करणार नाही, स्वतःच्या स्वार्थाचा विचार करणार. हे गुंड प्रवृत्तीचे माणसं निवडून द्यायचे आहे का? बाकीचं आपल्याला बोलता येईल, फक्त एक शालार्थ आयडीचा तर सगळ्यांना घेतलंच आहे. एक महत्वाची गोष्ट बोलतो, माझ्याविषयी चर्चा सुरू केली होती का मी भाजपमध्ये जाणार आहे. कोणाचा बाप मला विकत नाही घेऊ शकत, पैशाच्या आमिषानं नाही आणि पदाच्या आमिषानं नाही. वीरेंद्र देशमुखाची औलाद आहे. दोन वेळा भाजपची आमदारकीची तिकीट आली, दोन वेळा लात मारून ठोकरावली. आमदारकीची तिकीट झाली, ऑफर झाली आशिष देशमुखाच्या आधी आता चरण सिंगच्या आधी, ते स्वीकारले नाही मी. तर मी या नगरपालिकेले बायकोले अध्यक्ष करायचं आहे म्हणून जाणार आहे का? मी जाऊ शकत नाही, मरेपर्यंत जाणार नाही. याईनं खूपच त्रास दिला तर मी राजकारण सोडून देणार अनिल बाबू, पण मी भाजपमध्ये आयुष्यभर जाणार नाही. मी विचारसरणीची लढाई लढतो आणि विचारसरणीतच ज्यात माझा जन्म झाला त्या विचारसरणीत मी मरणार आहे. मग त्याच्यानंतर त्यानं संदीपची चर्चा सुरू केली का संदीप जाणार आहे, तीन मिटिंगा झाल्या, पूर्ण फायनल बोलणं झालं आहे, जसं काही याच्या समोर पूर्ण घडामोडी होऊन राहिल्या तर पूर्ण गोष्टी यायला माहित होत्या. रिकाम सोड गाव चर्चा करून राहिलं, संदीप जाणार आहे, संदीप जाणार, कसा जाईल?
जेव्हा मी डिस्क्वालिफाय झालो, संदीप विरोधी पक्ष नेता होता, तेव्हा इथं आर एस एसचा का कायचा तरी भाजपचा कार्यक्रम होता तळ्याच्या पायरीवर. बावनकुळे साहेब आले होते. बावनकुळे साहेबांचं त्याला गाडीत बसवलं आणि घेऊन गेले. तेव्हा म्हटलं का तुला अध्यक्ष करतो माझ्या पार्टीत ये. तेव्हा संदीप नाही म्हटलं. जेव्हा स्वतःचं पद घ्यायचं होतं तेव्हा संदीप नाही म्हणून राहिला. आता बायकोला अध्यक्ष करायसाठी जाणार होता का भाजपला? एवढाही विचार करता येत नाही. आणि ते म्हणत असेल सत्ता त्याच्या जवळ आहे आणि त्याच्या जवळ सत्ता असल्यामुळे सत्ता असल्यामुळे साऱ्या सह्या त्याच्यात चालते. तर मी तुम्हाला सांगतो, माझेही संबंध एकनाथजी शिंदे सोबत आहे, माझेही संबंध बावनकुळे साहेबासोबत आहे, माझेही संबंध फडणवीस साहेबासोबत आहे. आणि तुमच्यासाठी विकास जर करायचा असेल तर लाचार बनून फंड मागण्यासाठी आमदाराच्या दारातही मी जाऊ शकतो. हो जर नाही म्हणून फंड देण्याला तर तुम्ही विचार करता का त्याला गावावर किती प्रेम आहे. आणि तुम्हाला मी विकास करून दाखवीन. माझ्या वडिलांना बिना फंडाचाच विकास करून दाखवला, नगरपालिकेच्या इन्कमच्या भरोशावर मी सुद्धा विकास करून दाखवू शकतो, हे तुम्हाला आश्वासन देतो. येणाऱ्या दोन तारखेला मतदान करा. ज्याचं नारळ चिन्ह आहे त्याला नारळाला मत द्या, ज्याचं तुतारी चिन्ह आहे त्याचं तुतारीचं बटन दाबा. भरघोस मतदान निवडून द्या. जिकडे तिकडे फिरून राहिलो, भाऊ तुमची सीट निघाली आहे काय की खालचं माहित नाही. एक सीट निवडून येत काही होत नाही. पॅनल येईन तर ठराव पास होईल, पॅनल आलं पाहिजे, म्हणून सर्व पॅनल तुम्ही निवडून दिलं पाहिजे एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. वर नारळ, वर तुतारी. धन्यवाद.
सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार.